अन्न व नागरी पुरवठा राज्यमंत्री योगेश कदम यांनी मोठा घोटाळा उघडकीस आणलाय. डिझेल चोरीचा मोठा घोटाळा त्यांनी उघडकीस आणलेला आहे. इंडियन ऑइलच्या टँकरचे सील तोडून डिझेल चोरी होत असल्याची माहिती त्यांना सूत्रांकडून मिळाली आणि त्यानंतर कदम यांच्या तक्रारीनुसार कारवाई सुद्धा करण्यात आली. या कारवाईमध्ये काही मुद्देमालासह अनेकांना ताब्यात घेण्यात आलंय.
सगळंच घे ना, काय फरक पडतो?
एक मोठी बातमी आहे. अन्न व नागरी पुरवठा राज्यमंत्री योगेश कदम यांनी एक मोठा घोटाळा उघडकीस आणलेला आहे. हा घोटाळा आहे डिझेल चोरीचा. इंडियन ऑइलच्या टँकरचं सील तोडून डिझेल चोरी होत असल्याची माहिती त्यांना सूत्रांकडून मिळालेली होती आणि त्या संदर्भात त्यांनी एक तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनंतर ही कारवाई आता करण्यात आलेली आहे. याच कारवाईमधनं मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि या कारवाईमध्ये अनेकांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. ज्या आरोपींना या प्रकरणामध्ये आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्यांच्या चौकशीमधनं या घोटाळ्याशी निगडीत नेमक्या काय बाबी समोर येतात हे पाहायचंय. कदम यांच्या माहितीनंतर ही कारवाई करण्यात आलेली असून पोलिसांनी अनेकांना ताब्यात सुद्धा घेतलेला आहे.
इकडे टॉर्च घ्या रे खाली थोडस.
योगेश कदम यांनी मोठा स्कॅम उघडकीस आणलेला आहे. डिझेल चोरीचा हा मोठा घोटाळा त्यांनी उघडकीस आणलाय. त्यामुळे या घोटाळ्याची, या गुन्ह्याची व्याप्ती नेमकी किती मोठी आहे हे चौकशीनंतर स्पष्ट होणार आहे. योगेश कदम यांनी मोठा घोटाळा उघडकीस आणलाय.
घ्या इकडे टॉर्च घ्या. बरं बरं.